मुंबईच्या माहीम स्थानकावरील पादचारी पुलाच्या कामाला वेग आलाय. माहीम स्थानकावरील फलाट क्रमांक एक आणि दोन या जोडणाऱ्या जुन्या पादचारी पुलाच्या जागी नवा पूल उभारला जातोय. या पुलाचं काम डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र ते अद्याप अपूर्ण आहे. बेवारस वाहनांची मुंबई महापालिकेकडून विल्हेवाट लावली जाणार आहे. माटुंग्यामध्ये पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. बेवारस वाहनांमुळे धोका निर्माण होतो. काही ठिकाणी गाड्यांमध्ये गैरप्रकार सुद्धा चालतात आणि त्यामुळे आता कारवाई होते. पुणे शहराचा पाणीपुरवठा अद्यापही विस्कळीतच आहे. पाणीपुरवठ्याचं वेळापत्रक कोलमडलेलं आहे. शहरातील विविध भागात अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिक बेहाल झालेत. पालिका मात्र याकडे दुर्लक्ष करते. बदलापुरातील कात्रप या परिसरामध्ये शेकडो रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय. प्रशासनानं संपादित केलेल्या जमिनीवर आरक्षण न टाकता ते कात्रप परिसरातील स्वानंद अर्णव या इमारतीवर टाकलं होतं. या संदर्भात झी चोवीस तासनं बातमी दाखवल्यानंतर प्रशासनानं दखल घेतली आहे. मुंबईतील गोरेगाव स्टेशनला फेरीवाल्यांचा विळखा पडलाय. गोरेगाव स्टेशनवरील मोठ्या प्रमाणात छोटी दुकानं आहेत, त्यामुळे रेल्वे प्रवासी आणि पादचाऱ्यांची मोठी गैरसोय होते. तरी सुद्धा या फेरीवाल्यांविरोधात कोणतीही कारवाई होत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. सध्या वातावरण कमालीचं तापलेलं आहे, उष्णता वाढलेली आहे. पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय आणि त्यामुळे भिवंडीमध्ये कलिंगड खरेदीसाठी लोकांची गर्दी पाहायला मिळते. मागणी वाढल्यामुळे कलिंगडाच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपये किलो दरानं मिळणारं कलिंगड आता पंधरा ते वीस रुपये किलो दरानं मिळतंय. सांगलीमध्ये हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरातील औरंगजेबाचं कबर हटवावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. शिवना नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी नागरिकांनी गोदावरी पाटबंधारे कार्यालयासमोर घोषणाबाजी करत ठिय्या मांडला. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतरही पाणी का सोडलं नाही असा सवाल आंदोलकांनी केलाय. पाणी सोडल्यामुळे कन्नड, वैजापूर आणि गंगापूरच्या शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. पेठ तालुक्यातील हेटवणे धरणाच्या परिसरामध्ये नागरिकांनी आंदोलन केलंय. हेटवणे धरणाचं पाणी पिण्यासाठी आणि सिंचनासाठी मिळावं यासाठी त्यांनी आंदोलन केलं. प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करतंय, त्यामुळे त्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करतायत. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता न मिळाल्यामुळे धुळ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आक्रमक झाल्या. त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. सरकारच्या भूमिकेचा निषेध करत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. मुंबईच्या साकीनाका परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केलंय. चांदिवली विभागातील महत्त्वाचा असलेला सफेद पूलचा नाला कचऱ्यानं भरलेला आहे, मात्र पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. दोन दिवसांमध्ये सफाईची कामं झाली नाहीत तर आंदोलन तीव्र करू असा इशारा देण्यात आलाय. वर्धा जिल्ह्यातील कारंजा इथल्या शासकीय धान्य गोदामामधील हमाल कर्मचारी संपावर गेलेत. गेल्या चार महिन्यांपासून त्यांना वेतन मिळालेलं नाही आणि त्यामुळे त्यांनी संपाचं हत्यार उपसलंय. वेतन खात्यामध्ये जमा होत नाही तोपर्यंत संप कायम ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय.
नागपुरातील व्हेरायटी चौक येथे चौक इथं विदर्भवाद्यांच्या वतीनं बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये विदर्भाला भरीव निधी न मिळाल्याचा आरोप करण्यात आलाय. तर वीज ग्राहकांची संमती नसतानाही स्मार्ट मीटर जनतेवर थोपवले जात आहेत असा आरोपही करण्यात आलाय. सांगलीच्या अमरापुरात कृष्णा नदीमध्ये मृत मासे आढळून आलेले आहेत. प्रदूषण महामंडळानं याची दखल घेतलेली आहे. नदीमध्ये सोडण्यात आलेल्या मिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सांगलीच्या मिरजमध्ये गांजा विकणाऱ्या एका तरुणाला अटक झालेली आहे. या तरुणाकडून पंचाहत्तर हजार रुपयांचा तीन किलोचा गांजा जप्त करण्यात आलाय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी हा तरुण गांजा विक्री करायचा अशी माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी सापळा रचत ही कारवाई केली आहे. चंद्रपूरमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड मॅचवर सट्टा लावणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेनं अटकेची कारवाई केली आहे. आरोपींकडून पाच मोबाईल्स आणि सत्तावीस हजारांची रोख रक्कम जप्त केली आहे. लातूरमध्ये दहशत माजवणाऱ्यांची पोलिसांनी धिंड काढली आहे. या पाच आरोपींनी अंबाजोगाई रोडवर एका पस्तीस वर्षीय व्यक्तीला मारहाण केली होती. पोलिसांनी अवघ्या तीन तासांमध्ये आरोपींना पकडलं आणि त्यांना आत नेऊन त्यांची धिंड काढली. नाशिक गुंडाविरोधी पथकाची मोठी कामगिरी पाहायला मिळते. जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्ह्यामधील फरार सागर म्हस्केला पोलिसांनी अटक केली आहे. अहिल्यानगरमध्ये गुंड विरोधी पथकानं त्याला बेड्या ठोकल्या आहेत. पुण्यामध्ये अश्लील कृत्य करणाऱ्या गौरव आहुजाला पुणे सत्र न्यायालयानं कोठडी सुनावली आहे. आहुजाच्या वकिलानं न्यायालयाला जामिनासाठी अर्ज केला होता. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. डोंबिवलीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेवर दगडफेक केल्याप्रकरणी एका आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इतर चार आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्यांना बाल सुधार गृहात पाठवण्यात आलंय. दगडफेक का केली याची चौकशी पोलीस करतायत. नेवासा तालुक्यातील खरवंडी इथल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना मुद्देमालांसहित जेरबंद केले. या घरफोड्यांच्या घटनांमध्ये लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. होळी आणि धुलिवंदनाच्या निमित्तानं रेल्वेवर फुगे मारणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे. प्रवाशांवर फुगे आणि प्लास्टिकच्या पिशव्या मारल्यास अडीच हजार रुपयांचा दंड आणि तीन महिन्यांपर्यंतचा कारावास किंवा दोन्ही शिक्षा सुनावल्या जाऊ शकतात असा इशारा लोहमार्ग पोलिसांनी दिलाय. होळीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी कोणत्याही प्रकारची वृक्षतोड करू नये असं आवाहन मुंबई महानगरपालिकेने केलेलं आहे. अनधिकृत वृक्षतोड झाल्याचं आढळून आल्यास त्यासंदर्भात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली जाईल आणि संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा मनपानं दिलाय. नाशिकच्या चांदवडमध्ये एका महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी सोलर आणि इलेक्ट्रिकवर चालवणारी हायब्रिड कार बनवली आहे. यावेळी महाविद्यालयामधील प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांनी बनवलेली ही कार चालवून सुद्धा पाहिली आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या या आविष्कारामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नाशिकच्या पानेवाडीमध्ये एका कंपनीमध्ये इंधनाची टाकी आणि इंधन वाहिनीला कृत्रिम आग लावण्यात आली आहे. कंपनीमध्ये आग लागल्यास ती कशा पद्धतीनं नियंत्रणात आणायची या संदर्भातलं प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आलंय. मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या एकशे अठरा कोटींवर पोहोचली आहे. ट्रायच्या अहवालानुसार मोबाईल आणि लँडलाईन दोन्हीमध्ये सर्वाधिक ग्राहक जिओचे आहेत. शहरामध्ये मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या झपाट्यानं वाढते. साताऱ्यामधील कराडमध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार दौऱ्यावर होते. यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्तानं अजित पवारांनी त्यांना अभिवादन केलं. यावेळी अजित पवारांसोबत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटीलही उपस्थित होते. नाशिकच्या येवल्यामध्ये भाजपच्या वतीनं कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या शिबिरामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय यांच्यामार्फत विणकर बांधवांना विणकरांचं कार्ड वितरण करण्यात आलेलं आहे. या कार्डाचा फायदा विणकर बांधवांना विविध योजनांसाठी होणार आहे. येवल्यामध्ये येत्या तेवीस मार्चला भारतामधलं पहिलं संविधान लोककला साहित्य संमेलन पार पडणार आहे. साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण झालं. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था, पंचायत समिती शिक्षण विभागासहित संयुक्त विद्यमानं आयोजकांची बैठक पार पडली. इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी युट्यूबर आशिष चंचलानी महिला आयोगासमोर हजर झाला. अश्लील कमेंटच्या संदर्भात महिला आयोगानं त्याची चौकशी केली. याआधीच महिला आयोगानं रणबीर अलाहाबादिया त्याचबरोबर समय रैना यांनाही समन्स बजावलं होतं. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेमधील एकशे बावीस कोटींच्या अपहारामधील मुख्य आरोपी आणि बँकेचे महाव्यवस्थापक हितेश मेहता यांची पॉलिग्राफी चाचणी करण्यात आली. हितेश चौकशीमध्ये सहकार्य करत नसल्यामुळे त्याच्या लाय डिटेक्टर चाचणीसाठी आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयाकडे अर्ज केला होता. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे तब्बल चौदा कोटी बहात्तर लाख रुपयांच्या जुन्या नोटा शिल्लक आहेत. नोटाबंदीनंतर सुद्धा पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा सध्या बँकेमध्ये धूळ खात पडल्या आहेत. रिझर्व्ह बँकेकडून नोटा जमा करण्यासंदर्भात जिल्हा मध्यवर्ती बँकेनं वारंवार पाठपुरावा केलेला आहे. सोलापूरच्या अक्कलकोटमधील दहावीच्या गणिताच्या पेपर संदर्भात उपशिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले. अक्कलकोट तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधून पेपर आले, मात्र अंतर लांब असल्यामुळे त्या दिवशी दोन पेपर असल्यामुळे उशीर झाल्याचं गटशिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेनं निकामी वाहनांविरोधात मोहीम सुरू केली आहे. माटुंगा परिसरातील विविध रस्त्यांच्या कडेला असलेली वाहनं, त्याचबरोबर बेवारस निकामी वाहनं त्या धारकांना नोटीस बजावण्यात आली आहे. यामध्ये चोपन्न बेवारस वाहनं उचलून नेण्यात आली आहेत. नवी मुंबई महापालिका मुख्यालयाच्या समोरच्या आणि एन आर I police ठाण्याच्या शेजारच्या परिसरामध्ये दोनशे पेक्षा अधिक झाडं तोडण्यात आली आहेत. या विरोधात पर्यावरण प्रेमींनी आक्रमक पवित्रा घेतला. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पालिकेनं झाडं तोडायला आणि जागेचं सपाटीकरण करण्यासाठी वापरण्यात आलेले तीन जेसीबी जप्त केले.
कल्याणमध्ये निर्माणाधीन इमारतीच्या पहिल्या माळ्यावरील पार्किंगचा स्लॅब कोसळलाय. पार्किंग स्लॅबचं काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये चार ते पाच मजूर जखमी झाले. अकोल्यामध्ये मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका महिलेचा अपघाती मृत्यू झालाय. भरधाव ट्रॅक्टरनं अनियंत्रित झाल्यामुळे ट्रॅक्टरची ट्रॉली उलटली. यामध्ये ट्रॉली खाली दबून या महिलेचा मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशमध्ये होळीचा उत्साह पाहायला मिळाला. वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर रंगभरी एकादशी निमित्तानं मसान होळी साजरी करण्यात आली. उत्तर प्रदेशातील होळी उत्सवामध्ये मसान होळीला विशेष महत्त्व आहे. पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील संवर्धनाचं काम पाच जूनपर्यंत पूर्ण होणार आहे. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहनीनाथ महाराज औसेकर यांनी ही माहिती दिली आहे. तसंच गाभाऱ्यातील कोटिंग कामासाठी दर्शन वेळेमध्ये बदल होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. बीडच्या श्री क्षेत्र नगदनारायण गडाच्या दहावे उत्तराधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. श्री महंत संभाजी महाराज यांची उत्तराधिकारी म्हणून घोषणा करण्यात आली आहे. विश्वस्त भाविक आणि संत महंत यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये चौतीस लाख मतदार वाढलेले आहेत, ते कुठून आले असा सवाल खासदार बजरंग सोनावणे यांनी विचारलाय. वाढवलेली नावांची यादी ते काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र ते समजत नाहीत. या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र देणार असल्याचं सोनावणे यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अर्थसंकल्पावरून राज्य सरकारला धारेवर धरलंय. शिवभोजन थाळी, गुलाबी रिक्षा, त्याचबरोबर सिलेंडर आणि आनंदाचा शिधा यासारख्या योजनांचा अर्थसंकल्पात समावेश नाही. सरकारनं गरज सरो वैद्य मरो अशी अवस्था जनतेची केलेली आहे, असाही हल्लाबोल वडेट्टीवारांनी केला आहे. कोणत्या निकषांवर शिवसेना एकनाथ शिंदेंना देण्यात आली असा सवाल खासदार अरविंद सावंत यांनी उपस्थित केलाय. निवडणूक आयोगाला त्यांनी हा सवाल विचारलाय. निवडणूक आयोगावर आपला विश्वास नसल्याचं त्यांनी म्हटलंय. काँग्रेस नेत्या खासदार वर्षा गायकवाड यांनीही निवडणूक आयोगावर निशाणा साधलेला आहे. निवडणूक आयोग पारदर्शकपणे काम करत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावेळी वर्षा गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचं समर्थन केलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची माजी मंत्री धनंजय मुंडेंनी भेट घ्यायला हवी होती असं वक्तव्य खासदार बजरंग सोनावणे यांनी केलंय. आपलं आणि मुंडेंचं खूप दिवसांपासून बोलणं झालं नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. धनंजय मुंडे आल्यापासून खंडणी आणि खून प्रकरणं वाढलेली आहेत. यापूर्वी असं वातावरण नव्हतं असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर केलाय. मुंडेंनी अनेक एफ I R दडपलेले आहेत, त्यांना संतोष देशमुख हत्येमध्ये आरोपी करा अशी मागणीही त्यांनी पुन्हा केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्यानं चूक केली असेल तर त्याच्यावर तातडीनं कारवाई करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केलेली आहे. चुकीचं समर्थन कुणीही करणार नाही, मात्र चूक असेल तर कारवाई करा असंही त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांचा आता मोबाईलवरून सर्व अधिकारी आणि योजनांवरून थेट वॉच असणार आहे. यासाठी सुसज्ज सीएम डॅशबोर्ड तयार करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्याचं उद्घाटन सुद्धा केलेलं आहे. सर्व योजनांची कामगिरी थेट मुख्यमंत्र्यांना पाहता येणार आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकार प्रयत्न करत आहे, मात्र याला राज्य सरकारचा विरोध आहे, अशी माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सभागृहात दिली आहे. सध्या धरणाची उंची वाढवण्याला कोर्टानं बंदी घातल्याचंही त्यांनी सांगितलंय. पदोन्नती रखडलेल्या अधिकाऱ्यांना महसूल विभागानं मोठा दिलासा दिलाय. राज्यातील एकशे पंचवीस उपजिल्हाधिकाऱ्यांची पदोन्नती करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. गेल्या आठ वर्षांपासून प्रशासकीय अधिकाऱ्यांची पदोन्नती रखडली होती. तसंच ऐंशी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची पदं निर्माण करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. ठाण्यातील कचरा प्रश्नावरून राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे आक्रमक झाले. तीन दिवसांमध्ये तोडगा काढा, अन्यथा पालिकेसमोर कचरा टाकू असा इशारा परांजपे यांनी दिलाय.